फ्रेंड्स आपली जे अजिंक बिबा पाटील युनिव्हर्सिटी आहे ते डॉक्टर अजिंक्य बिबा पाटील जी व्हेरी डायनामिक अँड विजनरी लीडर त्याने फाउंड केलेली आहे त्यांचा विजन आहे टू मेक दिस युनिव्हर्सिटी इनोव्हेशन युनिव्हर्सिटी अँड बिकॉज ऑफ दॅट ही इज रिसेंटली रिसिव्ह सम अवॉर्ड्स चालतो फॉर एक्झाम्पल वन अवॉर्ड ही गॉट फ्रॉम बॉस्टन भूषण भारत भूषण अवॉर्ड एक सेकंड अवार्ड ही गॉट फ्रॉम रेडिओ सिटी एज ए बेस्ट बिझनेस टाइटन अवॉर्ड हिज ड्रीम वी आर रिअलाइझिंग त्याने जे आम्हाला विजन दिलं आहे ते आम्ही रिअलाईज करतो आहे आणि पार्ट ऑफ दॅट विजन इज नाव बी आर स्टुडंट सेंट्रिक बी स्टुडंट लांबिंग सेंटरमध्ये ठेवून सगळ्या ॲक्टिव्हिटी करतो आहे आणि रिझल्ट ऑफ ऑल दोज ॲक्टिव्हिटीज वी आर डुईंग फॉर द स्टुडंट टुडे नेकने आम्हाला एग्रेड दिलेला आहे दॅन एन बी एने आम्हाला मॅनेजमेंट आणि बायोटेक्स प्रोग्राममध्ये अॅक्रेडिशन केलेलं आहे आणि रिसेंटली एन आर एफ सगळ्यांना माहिती आहे एन आर एफ रँकिंग डिक्लेअर झाली सेंट्रल गव्हर्मेंट करून आणि वी आर इन द बँड ऑफ टू हंड्रेड टू थ्री हंड्रेड इंस्टिट्युशन्स फॉर द इंजिनियरिंग ऑल दिस इज पॉसिबल बिकॉज ऑफ विजनरी लीडरशिप अँड डेडिकेटेड फॅकल्टी मेंबर्स अँड Support from the student and very conditional environment which we are giving for the student.